जीवे मारण्याची धमकी देऊन महिलेस लुटलेल्या लुटारूस घेतले ताब्यात, डीबी पथकाची धडाकेबाज कामगिरी. सांगलीच्या Kavathe Mahankal पोलीस ठाण्यातील डीबी पथकाने कोणताही धागादोरा नसताना धडाकेबाज कारवाई करत लुटारूस ताब्यात घेतले आहे. प्रीता तानाजी खोत, वयवर्ष पंचावन्न, राहणार विठुरायाची वाडी, तालुका Kavathe Mahankal या येथील जत रस्त्यावरील युवावाणी चौक या ठिकाणी आरेवाडी येथे जाण्यासाठी थांबल्या होत्या. त्यांना आरेवाडी येथे सोडण्याचा बहाणा करून अनोळखी व्यक्तीने त्यांच्या एम एच दहा सी एस सव्वीस त्र्याहत्तर क्रमांकाची मोटरसायकलवरून तासगाव रस्त्यावरील बोरगावच्या माळावर नेऊन जीवे मारण्याची धमकी देऊन अंगावरील सोने काढून घेतले होते. याबाबतची फिर्याद पोलिसात नोंद करण्यात आली होती. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यातील आरोपी हा वाशान, तालुका जत येथील असल्याची माहिती मिळाल्यावरून वाशान येथून डीबी पथकाने आबा बाबासो शेळके, वयवर्ष पंचेचाळीस यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून लुटीतील मुद्देमाल किंमत रुपये चाळीस हजार व लुटीसाठी वापरलेली मोटरसायकल असा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उत्तम कुमार कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भापकर, सहाय्यक पोलीस फौजदार Sanjay Kamble, police head constable Nagesh Masal, Shrimant Kare, Siddharam Kumbhar, Sheetal Jadhav, Abhijit Kasar तसेच सायबरकडील अभिजित पाटील, अजय पाटील यांनी कामगिरी पार पाडली आहे. Maharashtra wedh Newsसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, Kavathe Mahankal.